संजय खाडे यांची काँग्रेसच्या प्रदेश कमिटीच्या सचिवपदी निवड. काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण. काँग्रेसचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणार, संजय खाडे यांनी आपले मत व्यक्त केले. महाराष्ट्र काँग्रेसने आपली नवीन प्रदेश कार्यकारिणी जाहीर केली आहे. पक्षाचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखालील या नवीन टीमवर राजधानी दिल्लीत शिक्कामोर्तब करण्यात आले. या कार्यकारिणीत वणी विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे धडाडीचे नेते व जिल्हा सरचिटणीस संजय रामचंद्र खाडे यांना प्रदेश सचिवपदाची जबाबदारी देण्यात आली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. संजय खाडे यांच्या निवडीची माहिती मिळताच वणी विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी त्यांची भेट घेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. त्यांच्या निवडीमुळे काँग्रेस कार्यकर्ते व समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी संजय खाडे यांनी आपल्या निवडीचे श्रेय खासदार प्रतिभा धानोरकर, मतदारसंघातील काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी, सहकारी व काँग्रेस समर्थक यांना दिले.
सर्वप्रथम मी पूर्ण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय खरगे साहेब, माननीय सोनिया गांधीजी, माननीय आमचे युवा नेते राहुल गांधीजी, प्रियंका गांधीजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माननीय सपकाळ साहेब, पटोले साहेब, वडेट्टीवार साहेब, विशेष त्यांनी या मा माझ्या पदासाठी विशेष प्रयत्न केले. आमच्या लोकसभा क्षेत्राच्या चंद्रपूर वणी वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या आमच्या नेत्या सन्माननीय प्रतिभाताई धानोरकर, सर्व जिल्ह्याचे पूर्ण सर्व ज्येष्ठ नेते व सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व सर्व तळागाळातील पदाधिकारी व माझे मित्रपरिवार यांच्या आशीर्वादाने हे जे मला पद भेटलं. गेल्या तीस वर्षापासून मी काँग्रेसमध्ये एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. काँग्रेस हा विचार आहे, हा विचार न संपणारा विचार आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे व जाती धर्मापलीकडे सर्वसामान्य लोकांना, गरीब लोकांना, ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, सर्व अल्पसंख्याक असो, सर्व सर्व समाजातील लोकांची आर्थिक प्रगती कशी होईल हा विचार करणारा पक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून ह्या देशावर एक चांगलं काम करताय म्हणून आम्ही ह्या पक्षाला जुळून आहे. गेल्या पस्तीस तीस वर्षापासून ह्या काँग्रेसमध्ये आम्ही जुळून आहे. आमचे सर्व मित्रपरिवार, वणी विधानसभेतील सर्व विचार जर केला तर स सर्वांचा माझा आशीर्वाद व सर्व कार्यकर्त्यांचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, माझ्या परिवाराचा आशीर्वाद व सर्व सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादामुळे मला महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे व सर्व सन्माननीय नेत्याचे मी खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. माझ्याकडून जे जे करता येईल सर्वसामान्य जनतेसाठी, आताच येणाऱ्या निवडणुका आहे, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्या निवडणुका आहे. आता आमदारकी स संपली, ह्या कार्यकर्त्या निवडणुकीसाठी आम्ही तनमन धन मदत करू व येणाऱ्या काळात जे काँग्रेसचं पुराणं वैभव आहे, जसं यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेस गेल्या पंधरा वर्षापूर्वी काँग्रेसमय वातावरण होतं, आपले पाच पाच आमदार यायचे, जिल्हा परिषद बसायची, आमच्या वणी विधानसभेची पंचायत समितीसुद्धा बसली आहे, परंतु येणाऱ्या काळात वणी विधानसभेची काँग्रेसची पंचायत समिती बसेल, नगरपालिका बसेल काँग्रेसची व जिल्हा परिषदसुद्धा मोठ्या प्रमाणात आपले पदाधिकारी निवडून येईल असा आम्ही ताकदीनं प्रयत्न करणार आहे व याच्या याची साथ काँग्रेस कार्यकर्त्यांनी मिळणार आहे व एक नवचैतन्य निर्माण करण्यासाठी माझ्याकडून जे जे होईल काँग्रेसवाढीसाठी जे जे होईल प्रयत्न मी ताकदीनं करणार आहे, याच्याबद्दल दुमत नाही. व सर्वांचा आशीर्वाद जो आहे माझ्या पाठीशी भक्कम आशीर्वाद, हे हे प्रेरणा घेऊनच मी समोर जाणार आहे. मला सर्वांना मी पुनश्च खूप खूप धन्यवाद देतो.
संजय भाऊ यांना अ, महाराष्ट्र प्रदेश सचिवपद मिळालं, याबद्दल अ, तुमचं का मत पडेल?
तरुण आणि पक्षासाठी सातत्याने आग्रही भूमिका मांडणारे
अ, एक दोन मिनिटांनी.
संजय खाडे यांची नियुक्ती महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस म्हणून झाली, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि संजय खाडे निश्चितच या पदाला मान्य राहील असे आंदोलनं चळवळ करतील याची मला खात्री आहे. भावी कामासाठी आणि भावी कार्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
बरं, अ, येत्या काळी अ, म, काँग्रेस पक्ष वणी विधानसभा क्षेत्र म्हटलं तर भरभरून जास्त काँग्रेसचं या राहणार का कसं का?
आता लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामुळे आता खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, ज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. परंतु कालच मी बातमीमध्ये पाहिलं की निवडणूक आयोग म्हणते की आम्ही निवडणूक घेण्यासाठी समर्थ नाही, आम्हाला पुन्हा वेळ पाहिजे. म्हणजे एक याच्यातही चालढकल होण्याचे चिन्ह दिसत आहे. निवडणुका ठरल्याप्रमाणे दिवाळीच्या आत होईल असं दिसत नाही, त्या पुन्हा लांबणीवर पाडण्याचा सत्ताधाऱ्यांचा घाट आहे असं दिसतं.
तर मला सांगा की ब- काँग्रेस पक्ष हे गटबाजीच्या माध्यमातून काही अ, चर्चेत आला होता, तर वणी विधानसभेमध्ये हे गटबाजी पुन्हा अजून दिसून येणार की कसं का?
काँग्रेससाठी गटबाजी ही काही नवीन नाही. जेव्हापासून काँग्रेस स्थापन झाली तेव्हापासूनच गटबाजी ही असते आणि ती जेव्हा काँग्रेस पन्नास साठ वर्ष सत्तेत होता तेव्हापासून चालत आलेली आहे. आणि गटबाजी ही जी आहे ती सगळ्याच पक्षात असते. त्याच्यातून काही भारतीय जनता पक्ष सुटला आहे, शिवसेना सुटली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस सुटली आहे किंवा काँग्रेस सुटली आहे असं कधी होत नाही. वैयक्तिक स्पर्धा असतात, त्या वैयक्तिक स्पर्धेलाच गटबाजी असं नाव दिलं जातं. तर त्याच्यामध्ये काही एकमेकाचे पाय ओढायची अशी ती स्पर्धा नाही आहे किंवा एकमेकाला खाली खेचायचं असं नाही आहे. थोड्याफार प्रमाणात कार्यकर्ते इच्छुक जास्त असतात, तिकीट एकालाच द्यावं लागतं, त्याच्यात काही प्रमाणामध्ये गटबाजी होते. परंतु अशी आपल्या वणी विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते कुठल्याही निवडणुका म्हटलं की एकत्र येऊन लढतात आणि एक जिन्सीपणा असतो.